झाली का नाही? झाली. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. अरे कोण म्हणतं येत नाही? कोण म्हणतं येत नाही? झाली करा, झाली करा. Amol kolhe साहेबांचा, साहेबांचा. पवार साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो, राहुल गांधी आगे बढ़ो, सरकार साहेब, सत्यशील दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सत्यशील दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Amol kolhe आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पवार साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब थोरात आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे झाली का नाही? झाली का नाही? उठा मग. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पवार साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
थांबा, सांगा.
थांबा जरा.
सह्याद्री शेठ, मोठा विजय अमोल कोल्हेंचा आज दुसऱ्यांदा झालाय.
आज या
या विजयाकडे आपण कसे पाहताय?
आज या ठिकाणी लोकसभा निवडणूक 2024मध्ये खासदार अमोलजी कोल्हे साहेब पुन्हा एकदा विधानसभेवर, आपल्या लोकसभेवर जात आहे. या येडगाव आणि माझ्या तमाम मायबाप जनतेने Amol kolhe साहेबांना तन मन धनाने जी मदत केलेली आहे, या ठिकाणी हा जो विजय दिसतोय तुम्हाला, हा विजय धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा आहे. तमाम माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी तन मन धनाने आज या ठिकाणी खूप अशी मेहनत घेतली आणि Amol kolhe साहेब पुन्हा एकदा लोकसभेवरती 1,57,000च्या लीडनं आधी पूर्वच्या मताधिक्याने निवडून आलेले आहे.
सुका बापू, या विजयामागची नेमकी कारणं काय वाटतंय तुम्हाला?
या मागची कारणं पक्षामध्ये झाली दुफळी, उद्धव ठाकरेमध्ये असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असेल, पवार साहेबांची जी सहानुभूती या ठिकाणी लाभली आहे ती सहानुभूती सर्व शेतकरी लोकांच्या मनामध्ये रुजलेली आहे. आणि ग्रामीण भागामध्ये जो कांद्याचा प्रश्न होता तो बरोबर पवार साहेबांनी उचलला, अमोल कोल्हेंनी उचलला आणि तीच परिस्थिती शेतकऱ्यांनी ती उचलून धरल्यामुळं अमोल कोल्हेचा सर्वात जास्त मतांनी विजय झालेला आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
सरपंच साहेब, येणाऱ्या 5 वर्षात Amol kolhe साहेबांकडून येडगावबाबतचे कोणकोणते विकासाचे प्रश्न आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहे?
खरं तर अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आज जी लोकसभेची निवडणुकीचा जो निकाल आज आपण अखंड देशाचा जो पाहिलेला आहे, या देशामध्ये गेली 10 वर्षामध्ये जे मोदी सरकार या ठिकाणी कार्यरत होतं, गेली 10 वर्षामध्ये लोकांनी मोदी सरकारचा कारभार पाहिला, सर्वसामान्य माणसाला इतका त्याच्यामध्ये त्रास झाला, सर्वसामान्य माणूस अडचणीत आला, महागाईचा इतका मोठा भडका त्यामध्ये वाढला गेला, गॅसचे रेट असेल, डिझेल पेट्रोलचे असेल, GST असेल, शेतकऱ्यांच्या शेतीला बाजारभाव मिळाले नाही. आणि खरं तर ही फार मोठी लोकांमध्ये मोदी सरकारबाबत नाराजी होती आणि ती लोकांनी आजच्या या मतदानामधून या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून निश्चित स्वरूपामध्ये ज्या मोदी सरकार त्यांचा नारा जो होता 400 पारचा, हा नारा लोकांनी या ठिकाणी नाकारलेला
हाणून पाडला, हाणून पाडला, हाणून पाडला, हाणून पाडला, हाणून पाडला.
आहे. आणि निश्चित स्वरूपामध्ये कोल्हे साहेबांनी ज्या वेळेला प्रचारामध्ये सांगितलं की खरं तर मागच्या वेळेला लोकांनी त्यांच्यावरती आरोप केले की कोल्हे साहेब मतदारसंघामध्ये कुठेही दिसले नाहीत, परंतु कोल्हे साहेबांनी ज्या वेळेला प्रचार करत असताना त्याच वेळेला त्यांनी सांगितलं का पुढच्या ज्या 5 वर्षाचा जो कालावधी असेल त्या कालावधीमध्ये मी माझं बाकीचं काम सोडून मी मतदारसंघामध्ये, माझ्या शिरूर मतदारसंघामध्ये सर्वसामान्य जनतेचे प्रश्न, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी त्याच्यासाठी वेळ देणार आहे.
सोडवण्यासाठी
आणि निश्चित स्वरूपामध्ये आम्हाला त्याची खात्री आहे की आपण जे जे गावाच्या विकासाचे असतील, वैयक्तिक लोकांचे काही प्रश्न असतील, ज्या ज्या वेळेला आपण कोल्हे साहेबांकडे घेऊन जाऊ त्यावेळेला निश्चित स्वरूपामध्ये कोल्हे साहेब हे प्रश्न सगळे मार्गी लावणार आहेत. आणि
माऊली बोला.
काय प्रतिक्रिया माऊली शेठ पहिली?
काय नाही, आपण पहिली स्टार्टला तुम्ही ज्या वेळेला फुटाफुटीचं राजकारण झालं त्यावेळेला तुम्ही माझी पहिली बाईट तुम्हीच घेतली होती. पण त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं का कुणी कुठेही जाऊ द्या, पण आपण शरद पवारांना सोडणार नाही. देह जावं अथवा राहो, पांडुरंगे दृढ भाव. शरद पवार आमचे हे पांडुरंग आहे आणि आम्ही आमच्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत आम्ही पवार साहेबांना सोडणार नाही. आणि त्यांच्याच हा आशीर्वाद या सर्व मंडळींना लागणार. लंके असतील, Amol kolhe असतील, सुप्रिया असतील, हे शरद पवारांचेच आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेत. आम्ही आणि सारी मंडळी आमचे कार्यकर्ते त्यांच्या बरोबर आहेत हे आम्ही आज या निमित्तानं सांगू शकतो. आणि खरोखरच आमचा पांडुरंग शरद पवार साहेब आहेत आणि त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे सर्व मंडळी उभी राहणार आहोत, याच्यात निश्चित शंकाच नाही.
अजित भाऊ, तुम्ही विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहात. येडगावचे बरेचसे प्रश्न आत्तापर्यंत प्रलंबित राहिलेले आहेत, समस्या सुटलेल्या नाही आहेत. Amol kolhe साहेबांकडून येणाऱ्या काळात तुम्ही कोणकोणते प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहात?
नक्कीच आता Amol kolhe साहेबांचा मोठ्या मताधिक्याने विजय झालेला आहे. सर्वसामान्य जनतेची सहानुभूती, पवार साहेबांची सहानुभूती, उद्धव साहेबांची सहानुभूती, काँग्रेस पक्षाची सहानुभूती ज्यावेळेस सगळे सर्वसामान्य माणूस ज्यावेळेस काम करत होता अमोल कोल्हेंच्या बाबत, ज्यावेळेस माझ्यासारखा ग्रामपंचायत सदस्य अमोल कोल्हे साहेबांचं एक निष्ठेने काम करत होतो महाविकास आघाडी असताना, त्यावेळेस खूप आम्हाला त्रास झाला. त्रास असा झाला का मागून वरून खालून पुढून आम्हाला बाकी कोण लय फटके बसले आम्हाला. पण आमचं ध्येय एकच होतं की आम्ही काँग्रेस पक्षाशी पहिल्यापासून एकनिष्ठ आहे. आमचे नेते तालुक्याचे सत्यशीलदादा शेरकर आम्हाला जे आदेश देतील त्या आदेशाचं आम्ही नेहमी पालन केले आणि भविष्यात सुद्धा सत्यशीलदादा जे आम्हाला सांगतील त्याचंच आम्ही पालन करणार. म्हणून सत्यशीलदादांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचं येडगावमध्ये चांगल्या पद्धतीने काम केले. सेनेने चांगलं काम केले, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने चांगलं काम केले, पवार साहेबांचा राष्ट्रवादी गट असेल यांनी देखील चांगलं काम केले. या पूर्वकाळात देखील कामाच्या विषयात सांगायचं जर ठरलं तर या पूर्वकाळात कोरोनाचा काळ असेल, ग्रामपंचायत सदस्य असताना किंवा जे काही सर्वसामान्य कुटुंबात लोकांच्या अडचणी, कोणाचं ऑपरेशन करायचं असेल, कोणाला हार्टचा प्रॉब्लेम आहे, कोणाचे लहान मुलांचे फुफ्फुसाचे आजार आहेत, याबाबत मी ज्या ज्या वेळेला डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांकडे गेलो त्या त्या वेळेला ते प्रश्न त्यांनी मार्गी लावले. सर्वसामान्याला आधार द्यायचं काम केलं. कोरोनाच्या काळात सुद्धा बरीच अशी मदत केली. माझ्या कुटुंबात सांगायचं झालं तर कोरोना काळात मी सगळ्या तालुक्यातल्या लोकप्रतिनिधींना फोन केले होते की माझ्या कुटुंबात पॉझिटिव्ह आहेत, मला बेड पाहिजे, पण मला कोणत्याही मार्गदर्शनाखाली बेड भेटला नाही. परंतु डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांचे शिवसहाय्यक तुषार डोके साहेबांना मी फोन केला आणि त्यांनी मला एक तासामध्ये बेड उपलब्ध करून दिला. माझी फॅमिली, माझे मायबाप, आई वडील कोरोनामध्ये पॉझिटिव्ह असताना ती माझे आईबाप त्यांनी वाचवले. खरं तर अमोल कोल्हे यांचे मी हे उपकार विसरू शकत नाही. हे वास्तव आहे. येडगावचे बहुतांश जे जे प्रश्न असतील ते भविष्यातही मी अमोल कोल्हे साहेबांक मांडण्याचा प्रयत्न करीन आणि निश्चित मला खात्री आहे सत्यशीलांच्या नेतृत्वाखाली, नामदार बाळासाहेब थोरातांच्या नेतृत्वाखाली मी एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस काम करणार आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली गावाला सोबत घेऊन उद्धव साहेब गट असन, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा सगळेच पक्ष म्हणण्यापेक्षा गाव सर्वसामान्यांचे जे जे प्रश्न माझ्या कानावर येतील ते डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांक मांडण्याचा मी निश्चित प्रयत्न करणार आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करणार. ते कुठले प्रश्न असो ते 100% आणि मला खात्री आहे डॉक्टर अमोल कोल्हे साहेब जे सर्वसामान्यांचे प्रश्न मांडल्याच्या नंतर नक्कीच त्यांना न्याय द्यायचं काम करतील, हा आत्मविश्वास मला तरी आहे.